मग भाज्या दुसऱ्या प- पिकतात कोणत्या बाजारात?
तुम्हाला खाऊ वाटते म्हणून आम्हाला नाही खाऊ वाटत का?
खाल्लं पाहिजे बाई.
नाही खायचं आम्हाला. काय रोजच खाऊ का मग आम्ही?
रोज थोडंच खायला.
नाही.
आपण
काल काल प- परवा बी वांगच केलता, आज बी वांगच आहे.
परवा वा
परवा काल काल बी वांग केलं. त्याच्या परत हा त्याच्या परवा बी ग- गोबी केलं.
काल कुठं वांग?
त्याच्या काल बी गोबी केली, त्याच्या परवा बी गोबी केली. हप्ताभर मी नुसतं परवा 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 म्हणूनच गोबी खाल्ले.
काल मटण खाल्लं.
तुम्ही नीट राहा सांगायला लागले मी.
काल काय खाल्लं?
काय नाही खाल्लं मी, गोबी बी करून दिलती मला.
काल काय दिलं रे?
गोबी.
हा, काल गोबी आणि मग आज गोबी का नाही?
आज वांग आहे हा.
आणि मग वांग कधी केलं?
नाही, नाहीच. मी खाणार नाही पण सांगायला लागले नीट बघ.
वांग मग डबा नेऊ नका आज.
हा, ठीक आहे, नाही नाही.
काय झालं ग? काय झालं?
गोबी वांग, गोबी वांग म्हण.
बाई, न्यायचं ना ग जरा, बाजार हाट नाही केलेला.
केलता ना. आ, काल काल फक्त बुधवारचा केला नाही काहीतरी बाजार आहे ना.
होय पिला, कालचा बाजार नाही केला ग, कामात होत ना आम्ही.
मग मला काय करायचं त्याच्यावर?
हां.
मला काय करायचं नाही त्याच्यावर.
अगं ॲडजस्ट करत जा ग, आम्ही शिळ्या भाकरी खाऊन शिकलोत बिट्या.
मम्मी, काल बी का- काल गोबी केली, परवा वांग केलं हा?
हां. हं, हं.
का परवा वांग, आज गो काल गोबी आणि आज बी वांगच. आणि उद्या बी गोबी दिल्यावर काय करू मग मी?
परवा
वारे वा, तसलं चालत नाही आपल्याकडं.
कसं चालतंय मग?
म्हणजे हप्ताभर काय मी परवा परवा म्हणूनच गोबी खाऊ का?
मग मटण न्यायचं.
मी तुला अंडे देते उकडून.
मी डबाच नाही नेत, मला नको काही करू शकत.
अरे बाबा, अंडे जमतेत का? अंडे जमतेत का सांग ना.
<laughs>
ए बाय,
बोंबील,
तिचा बाप म्हणते बोंबील देऊ का?
झिंगे बोंबील.
पिला हे पप्पा काय म्हणते, झिंगे बोंबील देऊ का?
होय.
तू माझं लाड नका करू जास्त, माझ्याकडे चालणार नाही बघा ते.
मी लाड नाही करत का, खरं म्हण.
हे नॉनव्हेज आणायचं सांगितलं पाहिजे बरं शाळाने. आता लय कंटाळा येते आम्हाला भाजीपाला देण्याचं. बॉम्बला चटणी, झिंग्यात चटणी करून दिली की पटकन लेकराला करून देता येते.
लागलं. हो, झिंग्या चटणी, बोंबला चटणी,
अंडे उकडून देता येते. तर हे काय नुसतं व्हेज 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 व्हेजच सांगत येतं. आणि हे लेकरं काय हे करीत नाही. तर शाळाने आता कायदा काढावा बरं शिक्षण विभागानं की लेकरांच्या डब्यामध्ये नॉनव्हेज जे अन्न असतं ते द्यात जा म्हणून.
अंड्या चटणी हे ते द्या.
हो, अंड्यात चटणी, झिंग्यात चटणी, बॉम्बलात चटणी, चिकन सुकं असं आम्ही देऊ ना.
या.
नटूला पाहिजे आमच्या.
होय नटूबाई, त्या का तिला वांगा आणि गोबी आठ दिवस झालं देत.
असं नको तुम्ही हं, तुला सांगायला लागले नीट राहा तुम्ही.
नीट राहा. बापाला बघा कशी भांडते, बाप करून द्यायला असत.
वांग करून द्यायचं आज मस्त.
पिला पिलू, शाळा सरांना सांग बरं आता की आम्हाला मटण मासे आणू द्यायचा म्हणून शाळा.
तू बंद कर, तुला सांगायला लागले, तू सकाळी सकाळी सुरू नको करू हा?
सरांना सांग ना, चिकन मटण आणायला सा या, घेऊन येऊ देत जा म्हणून आम्हाला.
नाही जावं लागेल.
आम्ही जे खातो ते तरी आणू देत जा म्हणून आम्हाला. आ तुलाच कंटाळा यायला ना भाजीपाल्याचा.
तू तुला सांगितलं असतं मग आता.
सांग ना.
कर का झिंग्याची चटणी कर.
बघ बाबा, मला झिंगे चटणी करून दे. हम्म. दुखायला लागलंय माझं, तिचा बाप करायला लागलाय, त्या दोघांचंच लागलंय आता. लेकरांना डब्यामध्ये अंडे असं उकडून द्यायला, अन्नामध्ये द्यायला पाहिजे का नाही? लेकरांना आणू देत नाहीत तर शाळातले लोक. का हेच लेकरं नेत नाहीत माहीत नाही, पण शिक्षण विभागानं सांगितलं पाहिजे आता प्रत्येक शाळेला की शाळेच्या डब्यामध्ये अंड्याची चटणी वगैरे नेऊ देत जा म्हणून. आता म्हणेन माझे बी हम्म.
वांग चटणी, अंड्याची चटणी.
आता म्हणेन माझ्या शाळेतले लोक व्हिडिओ बघते तू झिंगे आणि मटण मासे बोलतेस. <laughs> आता जे लोक जे अन्न खाते तर ते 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 देते का नाहीत मला सांगा बरं. लेकरं गोबी न वांग नगच असं बदलून बदलून द्या म्हणतात, बदलून बदलून. आणि एखाद्या वेळेस बाजार हाट नसते ना केलेला कामाला. आता काल बुधवार होता, बाजारच बाजार होता, पण आम्ही गेलो बाहेर, त्याच्यामुळे बाजारच नाही केला. मग होते ते रविवारचे बा भाजीपाल्यातले वांगे शिल्लक. ती म्हणते हा वांगा नाही द्यायचं, गोबी नाही द्यायची. एकंदरीत असं आहे. तुमच्याकडे लेकरं असं करतात का? आमच्याकडे करतात.